अपरिचित गोष्टींचा शोध घेत घेत आज आपण दहिसरमध्ये आलेलो आहोत आणि दहिसरमध्ये मी आता चांदरपाडा इथे आहे आणि इकडे एक भावदेवीचं मंदिर आहे, ते जाऊन आपण पाहणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण त्याचा इतिहास पण जाणून घेणार आहोत. तर सर्वात आधी आपण मंदिर बघूया, देवीचं दर्शन घेऊया, त्याच्यानंतर याच्या मागचा इतिहास जाणून घेऊया. चला तर माझ्याबरोबर. तर मित्रांनो, आता मी ज्या ठिकाणी उभा आहे कांदरपाड्यामधलं भावदेवीचं मंदिर आहे. पोर्तुगीजांशी आणि आपल्या मराठ्यांशी म्हणजे पेशव्यांची जेव्हा लढाई झाली होती वसईची, आणि त्यावेळेला चिमाजी अप्पांनी तीन देवी त्या आक्रमणातनं वाचवण्यासाठी उचलल्या होत्या. त्याच्यातली गावदेवी, भावदेवी आणि तिसरी आहे ती भाटलादेवी आणि त्याच्यातले हे भावदेवीचं मंदिर. तर हा त्यामागचा एक रंजक असा इतिहास आहे. खूप कमी लोकांना ह्या गोष्टीबद्दल माहिती आहे. त्याचबरोबर हे जे मंदिर आहे हे मंदिर या तांदळ गावातलं असल्यामुळे इकडची आगरी आणि कोळी जे समाज आहे त्यांची पण ही ग्रामदैवत लागते. आता पुढची जी आपण आता पाहणार आहोत ती गावदेवी आणि त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत भाटलादेवी.
चिमाजी अप्पांनी वसईवरनं त्या मूर्त्या दहिसरमध्ये आणून लपवल्या आणि त्याच्यानंतर पुढे काय झालं हा इतिहास ऐकण्यासाठी आपल्याला भाटलादेवी ट्रस्टचे जे खजिनदार आहेत पंकज बाडकर साहेब ते सांगतील.
आणि त्यावेळी सगळं जंगल होतं इथे. त्यांनी त्या मूर्त्यांना वाचवण्या खंडित होण्यापासून वाचवण्यासाठी त्यांनी हे तिन्ही जागेवर मूर्ती लपवल्या. त्याच्यानंतर स्थानिक लोकांनी ह्या मूर्त्या तिथे असलेल्या बघित बघितल्या तर त्यावेळी इथे भाट जातीचं ॲक्च्युली एक छोटंसं गाव होतं. त्या लोकांनी ते देवीला वरती असं थोडंसं म्हणजे छपरा बांधला आणि त्यांची पूजा बिजा करायला लागली. तसंच आपल्या भावदेवी पण तोच इतिहास आहे, गावदेवीचा पण तोच इतिहास आहे. मग हळूहळू वस्ती वाढत गेली आणि लोकांनी त्याची स्थापना केली. माझे वडील जेव्हा आले, कमिशनर ऑफ इंडस्ट्रीज होते मंत्रालयामध्ये, तेव्हा त्यांची इथे शिफ्टिंग झाली. त्यांनी बघितलं की हे छोटंसं मंदिर आहे तर ह्याला पण मोठं करायला पाहिजे आणि त्यावेळी त्यांनी फंड्स एकट्ठा करून करून ह्या मंदिराचं स्थापना केली.